मुलांनी मिळवून दिलं. प्रथम त्या मुलांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचे, त्यांच्यावरती मार्गदर्शन करणारे सर्व प्राचार्यवृंद असतील, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. साधारणपणे एकवीस ते चोवीस ह्या चार वर्षामध्ये संस्थेने संस्थेच्या नियमावलीमध्ये आणि संस्थेच्या प्रशासनामध्ये किंवा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत. हे वेळोवेळी मी आपल्याशी खाजगीत बोलताना सांगत आलो, पण आज प्रत्यक्ष हे सगळं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं. ग्रामीण भागामध्ये टेक्निकल एज्युकेशन असेल किंवा मेडिकलशी रिलेटेड एज्युकेशन असेल किंवा औषध निर्माण शास्त्रासारखं शास्त्र असेल किंवा इंटरनॅशनल सी बी सी सारखे स्कूल्स कॉलेजेस असतील, ह्या निर्माण करत असताना साहेबांनी फार मोठं विजन ठेवून ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. त्याचा प्रत्यय आता आपल्या सर्वांना येत आहे. दोन हजार एकवीसमध्ये आमच्याकडे थोडासा वेगळ्या दृष्टीने बघितलं गेलं किंवा आमची वेगळ्या पद्धतीने चर्चा केली गेली, पण आज जर तुम्ही बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण भागातलं सगळ्यात क्वालिटी एज्युकेशन देणारं इन्स्टिट्यूट म्हणून साधारणपणे शेजारच्या शंभर दीडशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आमचं नाव आदराने घेतलं जातं. आम्हाला खूप टफ कॉम्पिटिशन आहेत बाजूला, त्याच्यावरतीही आम्ही मात करत, जसं इंजिनिअरिंगचे सर बोलले की आम्ही आता डॉक्टरेट असणारे प्राध्यापक, जवळजवळ आमच्याकडे आता पन्नास टक्के लोक डॉक्टरेट होतील. फार्मसी सेक्टरमध्ये पण त्याच क्वालिटीचे आम्ही टीचर्स घेतो आहे. स्कूलमध्ये पण आमच्याकडे आता क्वालिफाईड स्टाफ आहे, चांगले स्कूल टीचर आहेत. त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही साधारणपणे विद्यापीठाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल हे थीम घेऊन काम करत आहोत. ह्या कॅम्पसच्या बाबतीत जर तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली किंवा साधारणपणे तुम्हाला माहिती द्यायची झाली तर हा कॅम्पस सकाळी नऊ ते चार ह्या वेळामध्ये सुरू होतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असतं कुठल्याही महाविद्यालयाच्या किंवा शिक्षण संस्थेच्या संदर्भात सुरक्षितता. हा कॅम्पस पूर्णपणे सुरक्षित आहे, म्हणजे याला पूर्ण ऑल कंपाऊंड आहे. हा शहरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे इथे कुठल्याही ट्रॅफिक, पोल्युशन किंवा इतर लोकांचा त्रास, मुलांचा त्रास असं नाही आहे. त्यामुळे मुलींच्या दृष्टिकोनातून सगळ्यात सेफ एज्युकेशनचा कॅम्पस म्हणून एस बीचं नाव घेतलं जातं. कुठलीही आमच्याकडे एकही घटना आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने घडली नाही. आमचे हॉस्टेल्स जर तुम्ही पाहिले तर फाईव्ह स्टार रँकिंग आहे. ज्या पद्धतीने I I टीचे हॉस्टेल असतात त्या पद्धतीचे हॉस्टेल्स आमच्याकडे आहेत. आमच्या पूर्ण कॅम्पसमध्ये पिण्याचं पाणी हे फिल्टर आहे, वापरण्याचं पाणीसुद्धा आम्ही फिल्टर करतो. आमच्याकडे सुरक्षा यंत्रणा सक्षम आहे. पूर्ण कॅम्पस जो आहे तो सी सी टी व्हीच्या अंडर आहे. आमच्या मेन गेटमधूनच कोणाला आम्ही अनाधिकृतपणे एंट्री देत नाही. आमचे स्टुडंट आणि आमच्याकडे ॲथोराइज्ड जे पालक आहेत तेवढ्याच लोकांना आम्ही सोडतो. त्यामुळं इथे शिक्षण घेत असताना ह्या सगळ्या सुरक्षितच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. राहता राहिला गुणवत्तेचा विषय, मागच्या चार वर्षामध्ये जर आपण गुणवत्तेवरती बोलायला गेलो तर जसं सरांनी सांगितलं की हायेस्ट पॅकेज इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला आपण जवळ चाळीस बेचाळीस लाख रुपयाचे दिलेले आहे.
आमचं फार्मसीचं असो, इंजिनिअरिंगचं असो किंवा स्कूलचा असो, दहावीचा बोर्डचा, बारावीचा बोर्डचा निकाल हा शंभर टक्के आहे. निकालाची परंपरा आम्ही गेली चौदा वर्ष कुठेही खंडित केलेली नाही. आणि प्लेसमेंट जर बघितलं तर ॲव्हरेज पाच ते सात लाख रुपयापर्यंत आपण प्लेसमेंट देतो. आणि आमचा मानस यावर्षी साधारणपणे पन्नास ते साठ लाख रुपये हायेस्ट पॅकेज स्टुडंटला कसं देतात, हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो व्यवस्थापनाचा. व्यवस्थापन म्हणून संस्थेचे अध्यक्ष असतील हर्षवर्धन पाटील साहेब, संस्थेचे सेक्रेटरी मॅडम असतील भाग्यश्रीताई पाटील किंवा उपाध्यक्ष अंकुरताई पाटील असतील, ट्रस्टी राजवर्धन दादा असतील, हे वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही बऱ्याचशा सुविधा ह्या सं कॅम्पसमध्ये निर्माण करत आहोत. आमचं पुढचं विजन आहे, जो आमचा मेन रोड लगत स्पोर्ट्सचा जो सगळा झोन आहे तो आम्ही डेव्हलप करून पुढे वेगवेगळे स्पोर्ट्सचे जे क्लब असतील पुणे सारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अगदी देशपातळीवरती चालणारे जे क्लब्स आहेत त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे. तशा पद्धतीचं स्पोर्टमधलं शिक्षण येणाऱ्या काळात देणं हा आमचा मानस आहे. त्यानंतर जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या स्पर्धा परीक्षेचा जर तुम्ही आलेख बघितला म्हणजे आजच आमच्या इकडे एका मुलीला स्कूलच्या ॲबॅकसमध्ये प्रथम पारितोषिक राज्य लेवलचं भेटलेलं आहे. त्यामुळे सगळ्या पॅरामीटरवरती या संस्थेने मागच्या चार वर्षामध्ये उत्तमोत्तम प्रगती केलेली आहे. त्यामुळे संस्थेत ॲडमिशन घेण्यासाठी जर तुम्ही आता पालकांची चर्चा केली किंवा पालकांचा कल जाणून घेतला तर पहिली प्रायोरिटी ग्रामीण भागामध्ये सध्या एस बी पाटीलची आहे. मग ते प्री प्रायमरी सेक्शनपासून अगदी मास्टर डिग्रीपर्यंत जरी कोर्स असला तरी पहिली प्रायोरिटी आम्हाला असते. आता आमच्याकडे साधारणपणे एक हजार सीट हॉस्टेलच्या आहेत सगळ्या मिळून, तर त्या गेल्या वर्षीच फुलफिल झाल्या होत्या. नाविलाजास्तव आम्हाला यावर्षी मुलांना सांगायला लागते की हॉस्टेल आपल्याकडे लिमिटेड आहे, त्यामुळे आपण फर्स्ट इन फर्स्ट आउट हा फॉर्म्युला यूज करून मेरिट बेसिसवरती ॲडमिशन देण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. आमचा जो कट ऑफ आहे सी ई टीचा, नीटचा, जीईचा हा सुद्धा मागच्या चार वर्षामध्ये सडनली खूप मोठ्या प्रमाणावरती गेलेला आहे. लास्ट टाईम आमची इंजिनिअरिंगची ॲडमिशन ही सेवन्टी फाय प्लसला क्लोज झालेले आहे. एक काळ असा होता की आमच्याकडे हार्डली सिक्स्टी फिफ्टीपर्यंत तो रेशो असायचा. सिव्हिल इंजिनिअरिंगसारखी शाखा आहे, जर तुम्ही सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचा अभ्यास केला तर तिथे साधारणपणे मुलांचा कल ॲडमिशन घेण्याचा नाही आहे, कारण इंजिनिअरिंग हे फील्ड हे सतत चेंज होत असतं. कधी सिव्हिल इंजिनिअरिंगला चांगले दिवस असतात, कधी मेकॅनिकलला असतात, कधी कम्प्युटरला असतात. आता ए I, artificial intelligence आणि डेटा सायन्सला आहे. पण आपल्याकडे जर लास्ट इयर सिव्हिल इंजिनिअरिंगची ॲडमिशन बघितली तर ती सुद्धा साठ जागा आहेत आणि साठच्या साठ जागा ह्या पूर्ण क्षमतेने भरलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत येणारा काळ हा संस्थेच्या दृष्टीने आणि मुलांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने फार उज्ज्वल आणि सर्वोत्तम देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. एवढंच तुम्हाला प्रेसच्या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
सध्या आपल्याकडे सर कोणते कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहेत?
आपल्याकडे संस्थेच्या वतीने जे काही अभ्यासक्रम चालवले जातात ते सर्व व्यावसायिकच आहेत. म्हणजे इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, हे आता आपण ऑलरेडी रन करतो आहे. किंवा मास्टर कम्प्युटर ॲप्लिकेशनसारखी डिग्री असेल मास्टर, ही ही व्यावसायिक आहे. पुढे दोन तीन वर्षामध्ये अजून आपण नव्याने व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करतो आहे, ज्याच्यामध्ये फिजिओथेरपीसारखा कोर्स असेल किंवा बी एच एम एस मेडिकलसारखा आपण करतो आहे किंवा नर्सिंगसारख्या कोर्सला जातो आहे, इव्हन डी एम एल टीसारख्या ॲडव्हान्स जे कोर्सेस आहेत मेडिकल लॅबॉरेटरीमधले हेही सुरू करण्याच्या विचारात आहोत. आणि मुलांचा किंवा पालकांचा असा एक गैरसमज असतो की ही खाजगी कॉलेज आहे, खाजगी संस्था आहे, मग तिथे फीज वगैरे कसं काय, तर ही शंका सगळ्यांची दूर व्हावी. जी मुलं आमच्याकडनं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सी ई टी थ्रू येतात, नीट थ्रू किंवा ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमधून ज्या मुलांचे ॲडमिशन आमच्याकडे होतात तर साधारणपणे ओपन आणि ओबीसीच्या स्टुडंटला पन्नास टक्के गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतं. आमचे ॲव्हरेज फी ह्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये आहेत, त्यामुळे आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिप मिळते. तर राहता राहिला चाळीस पंचेचाळीस हजाराचा विषय मुलांना आम्ही दोन टप्प्यामध्ये इन्स्टॉलमेंट करून देतो. आणि other than open O B C बाकी सगळ्या स्टुडंटला ॲन ॲव्हरेज आठ दहा हजारातच ॲडमिशन होतं. आणि लास्ट इयरपासून मुलींना तर ॲडमिशन सर्वच कोर्सांमध्ये जे कोर्स आहेत व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये त्याच्यामध्ये फ्री आहे, प्लस गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतं, पण त्या स्कॉलरशिप मागे पुढे होते. पण एक गैरसमज असतो ग्रामीण भागातल्या पालकांचा की खूप साऱ्या फीज वगैरे मोजाव्या लागतात, तर तसा विषय नाही. अगदी तुम्हाला स्कूलचं जर सांगितलं तरी आमच्याकडे सी बी एस सीची पण स्कूल आहे आणि स्टेट बोर्डची पण स्कूल आहे. आमची जी सी बी एस सीची स्कूल आहे ती प्री प्रायमरी सेक्शनपासून टेन्थ स्टँडर्डपर्यंत आहे. अँड ॲव्हरेज आपल्या तालुक्यातल्या सगळ्या सी बी एस सी स्कूलचा जर तुम्ही अंदाज घेतला तर साधारणपणे प्री प्रायमरी सेक्शनलाच त्यांच्या फी वीस ते पंचवीस हजार आहे. आपल्याकडे त्याच फी पंधरा ते वीस हजार आहे. म्हणजे ॲन ॲव्हरेज इतर स्कूलच्या तुलनेमध्ये आमच्या फी ह्या फार कमी आहेत. पण कमी फीज जरी असेल तरी मागच्या चार वर्षामध्ये जी गुणवत्ता तुम्ही सगळ्या पॅरामीटरवरती बघितली, जे सेक्युरिटी असेल, अभ्यासक्रम पूर्ण करण्याची विषय असेल, बोर्डचा रिझल्ट असेल किंवा मुलांकडनं येणाऱ्या काही डिमांड असतील, पालकांकडनं काही येणाऱ्या तक्रारी असतील, सगळ्या पॅरामीटरवरती आम्ही हंड्रेड पर्सेंट योग्य पद्धतीने काम करत आहोत. त्यामुळे आमच्याकडे ॲडमिशनचा फ्लो हा ज्या वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. यावर्षी आम्हाला स्कूलची प्रिमायसेस कमी पडते आहे, इव्हन आम्हाला डिप्लोमा सेकंड इयरसाठी सुद्धा प्रिमायसेस कमी पडते आहे. आम्ही संस्थेच्या मॅनेजमेंटकडे प्रस्ताव ठेवलेला आहे. मॅनेजमेंट आम्हाला येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये त्या क्लासरूम ॲडजस्टमेंट करून देईल. आमच्याकडे उत्तम पद्धतीचं वर्कशॉप आहे. साधारणपणे तुम्ही जर ते वर्कशॉप पाहिलं तर दोन अडीच एकरचा परिसर आहे. तिथे सगळे इंजिनिअरिंगच्या प्रॅक्टिकल्स ज्या फील्डवरती व्हायला पाहिजे त्या घेतो. इंडस्ट्रियल व्हिजिट असतील, ऑन ग्राउंड जाऊन मुलांना काही फील्डवरती शिकवण्याचा विषय असेल, अगदी स्कूलच्या मुलांना सुद्धा प्रॅक्टिकली आम्ही फार्मकडे व्हिजिट्स करतो, फॅक्टरीमध्ये व्हिजिट करतो. जे आपल्याकडे रिसोर्सेस अवेलेबल आहेत ते हंड्रेड पर्सेंट वापरण्याचा आपण पुरेपूर मुलांच्या दृष्टिकोनातून विचार करत असतो.
सर, सध्या महाराष्ट्रातल्या अ, ग्रामीण भागामध्ये आजकाल तरुणांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये लॉकडे जाण्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे, कायदा अभ्यासक्रमाचा.
हो
आणि माजी मंत्री आणि ह्या संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटील स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत, तर हा अभ्यासक्रम चालू करण्याचा मानस आहे का संस्थेचा?
हो हां, संस्थेने ऑलरेडी तो पण प्रस्ताव ठेवलेला आहे, पण आता आमच्याकडे करंट फिजिओथेरपी जे मेडिकलशी रिलेटेड आहे आणि नर्सिंग हे आम्ही प्रायोरिटीने एका वर्षामध्ये कंप्लीट करण्याच्या विचारात आहोत. आणि लॉ कॉलेज काढत असताना जो जिल्हा नियोजन मंडळाचा प्लॅन असतो त्याच्यामध्ये तो अलॉटमेंट झालेला असला पाहिजे. जसं मेडिकल कॉलेज काढताना सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, तर तोही आम्ही अध्यक्षांच्या समोर किंवा संस्थेच्या समोर प्रस्ताव ठेवलेला आहे. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही तोही करण्याच्या विचारात आहोत. त्याशिवाय आम्ही डी एड आणि बी एड कॉलेजला सुद्धा परत जाण्याच्या विचारात आहोत, कारण मागच्या दहा वर्षामध्ये डी एड बी एडकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल थोडासा कमी झाला. बऱ्याच संस्था चालकांनी ती कॉलेजेस बंद केली, पण आपण परत नव्याने रिओपन करणार आहोत. इव्हन आमचं ट्रॅडिशनल इंग्लिश मिडियममध्ये आर्ट्स आणि कॉमर्स सायन्स हे सुद्धा सुरू करण्याच्या विचारात आहोत. पुढच्या वीकमध्ये किंवा मंथमध्ये आमची पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीबरोबर सुद्धा एक जॉईंट व्हेंचर आम्ही करणार आहोत आणि त्यांचे काही डिझायनिंग मीडियामधले कोर्सेस ग्रामीण भागातल्या मुलांसाठी सुरू करण्याचा संस्थेचा, संस्थेच्या अध्यक्षांचा आणि सर्व मॅनेजमेंटचा मानस आहे, त्याचाही आम्ही विचार करतो.
ग्रामीण भागासाठी ट्रान्सपोर्टची सुविधा आहे का?
हो, आमच्या स्वतःच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. साधारणपणे आमच्या आता दहा रूट आहेत, संस्थेच्या दहा बस आहेत आणि प्रायव्हेट आम्ही स्कूल बस ह्या तीन घेतलेल्या आहेत, म्हणजे तेरा बस आहेत. साधारणपणे स्कूल आणि कॉलेजचे मिळून साडेसहाशे ते सातशे मुलं या ट्रान्सपोर्ट सिस्टीमने येतात. आमचा बारामती इंदापूर रूट आहे, आमचा अकलूज इंदापूर रूट आहे, टेंभुर्णी इंदापूर रूट आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये अगोती असेल, लोणी देवकर असेल, भिगवण असेल, अगदी भांडगाव भाटनिमगाव असेल, इकडे बावड्यापासून तर साधारणपणे आमचे तेरा रूट चालतात. त्या रूटसाठी जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम लागते ते संस्थेची आहे. मागच्याच दोन तीन आठवड्यापूर्वी गव्हर्नमेंटनी एक जार काढला आणि त्या जारमध्ये असं क्लिअर म्हटलं आहे की सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये सी सी टी व्ही कॅमेरे हे मस्ट आहे आणि बायोमेट्रिक सिस्टीम, तर तीही आम्ही ह्या एक साधारणपणे आठवड्यामध्ये इन्स्टॉल करणार आहोत. ऑलरेडी आमच्या बस सिस्टीमला जी पी एस ट्रॅकर वगैरे सिस्टीम आहे, त्यामुळे सुरक्षिततेचे सर्व उपाय आम्ही केलेले आहेत. ट्रान्सपोर्टचं आमच्याकडे कुठलीही अडचण नाही. इव्हन एकमेव अशी संस्था आहे जी संस्था मेडिकल फॅसिलिटी देते, कारण आमचं इन्स्टिट्यूट किंवा कॅम्पस हा शहरापासून पाच सात किलोमीटर अंतरावरती आहे. आमच्या कॅम्पसमध्ये हजार मुलं रेसिडेन्शियल आहेत, मुलं मुली, आणि साधारणपणे शंभर ते दीडशे स्टाफ आणि त्यांची फॅमिली राहते. कुठलीही मेडिकल इमर्जन्सी आली तर आमची स्वतःची व्हेकल आहे, फोर व्हीलर. आम्ही इलेव्हन्थ आवरला त्या मुलांना मेडिकल ट्रीटमेंट आणि मेडिकलपर्यंत पोहोचवतो. त्यासाठी आमच्याकडे डा डेला वेगळे ड्रायव्हर आहेत, नाईटला वेगळे ड्रायव्हर आहेत. त्यामुळे कुठलीही इमर्जन्सी आली तर पहिली प्रायोरिटी आम्ही आपला जो कर्मयोगी सहकारी साखर कारखाना आहे तिथल्या हॉस्पिटलमध्ये देतो, नॉर्मल केसेस असतात. नसेल तर आम्ही इंदापूरला पण काही स्टुडंट ॲडमिट करतो. इव्हन ते ॲडमिट केल्यानंतर त्यांचे पॅरेंट्स तीनशे चारशे किलोमीटरवरून येतात, तोपर्यंत आमचा एक स्टाफ तिथे पूर्ण वेळ असतो. तर ट्रीटमेंट होईपर्यंत आणि त्यांचे पॅरेंट्स येईपर्यंत त्या मुलाची शंभर टक्के काळजी घेतली जाते.
व्यावसायिक अभ्या अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस सिलेक्शनची सोय आहे का?
येस, कॅम्पस सिलेक्शन किंवा कॅम्पस प्लेसमेंट हा सगळ्याच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल आणि फार्मसी कॉलेजचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्याकडे लास्ट चार वर्षामध्ये आपण हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिलेली आहे. हे तुम्हाला मी ऑन रेकॉर्ड्स देऊ शकतो. जेवढे माझ्याकडे बी ई कंप्लीट होणारी मुलं आहेत, साधारणपणे आमच्याकडे ॲव्हरेज दोनशे ते अडीचशे मुलं ही दर वर्षी इंजिनिअरिंगचा डिग्री कोर्स कंप्लीट करून बाहेर पडतात. त्या सगळ्या मुलांना हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते. हायेस्ट प्लेसमेंट ही लास्ट टाईम आपली बेचाळीस लाखाची आहे आणि ॲव्हरेज पॅकेज हे पाच ते सात लाख रुपये आहे. इव्हन मेकॅनिकल सिव्हिल सारख्या ब्रँचेसला सुद्धा हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते. कारण ह्या प्लेसमेंट देत असताना पिंपरी चिंचवड कॉलेज जे आहे इंजिनिअरिंगचं ते आणि आम्ही एकत्र प्रोग्राम रन करतो. इव्हन लास्ट दोन वर्षामध्ये आपण सिम्बायोसिस सारख्या संस्थेबरोबर टायअप करून कॉर्पोरेट ट्रेनिंग मुलांना इकडे देतो आणि त्याची ॲव्हरेज कॉस्ट ही वन सी आर प्लस आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांना प्लेसमेंटला फेस करत असताना किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करत असताना पुण्यामध्ये जाऊन परत एक्स्ट्राचे कोर्स करून त्याच्यावरती पैसे करणे खर्च करण्याची आवश्यकता नाही. हा प्रोग्राम दरवर्षी आम्ही बा सिम्बायोसिस संस्थेमार्फत तो घेतो. त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये जॉईंट व्हेंचर आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.